पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज पश्चिम Maharashtra च्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री, आमदार, पदाधिकारी आणि सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते. एकेका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे. उत्साह आहे. युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे. काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही, त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू. पण.
राज्यात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या तिन्ही प्रमुख घटक पक्षाकडून पक्ष पातळीवर जोरदार तयारी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपचे सर्वाधिक पाच आमदार आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत देखील जिल्ह्यात आपलं वर्चस्व राखण्यासाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे आणि शनिवारी पुण्यात भाजपनं पुणे विभागीय पातळीवरील बैठक घेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी त्या त्या कार्यक्षेत्रातील नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. पंढरपूर नगरपालिकेवर अडीच वर्षाचा कालावधी वगळता जवळपास पस्तीस वर्ष परिचारक समर्थकांची सत्ता राहिली आहे. दोन हजार सोळा मध्ये झालेल्या नगरपालिका निवडणुकीत भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीनं आपलं वर्चस्व राखलं होतं. मात्र आता यावेळी भाजप पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी आग्रही असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढावायच्या की स्वबळावर याचा निर्णय घेण्याचे अधिकार स्थानिक पातळीवरील पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी स्पष्ट केलंय. पंढरपुरात महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची भूमिका काय असणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं असून पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे नगरपालिका निवडणूक भाजपनं स्वबळावर लढवावी लढावी की महायुतीच्या माध्यमातून याबाबत काय निर्णय घेणार याची उत्सुकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातील बैठकीनंतर मांडलेल्या भूमिकेमुळे निर्माण झाली आहे. मागील वर्षी पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते सक्रिय सहभागी झाल्याचं दिसून आलं होतं. विधानसभा निवडणुकीत आमदार समाधान आवताडे यांच्या प्रचारात भाजप पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून महायुतीतील या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते काम करताना दिसून आले. आता याच घटक पक्षाला सोबत घेत भाजप पंढरपूर नगरपालिका निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवणार का याची उत्सुकता या दोन्ही पक्षाच्या समर्थकांना लागून राहिली आहे. पंढरपुरात परिचारक यांचं मोठं वर्चस्व असून त्यांच्याकडेच इच्छुकांची संख्या मोठी आहे. अशा वेळी पंढरपूर नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या जागा वाटपात महायुतीच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना जागा सोडण्यासाठी परिचारक यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे परिचारक हे महायुतीच्या माध्यमातून लढण्यापेक्षा भाजपनं स्वबळावर लढण्यासाठी आग्रही राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य असलेले कल्याणराव काळे व राष्ट्रवादीचे प्रदेश युवक अध्यक्ष समाधान काळे यांची भूमिका काय राहणार याची उत्सुकता त्यांच्या समर्थकांना राहणार आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख महेश साठे यांची महायुतीच्या माध्यमातून लढण्याबाबत भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. मात्र भाजपचे आमदार समाधान आवताडे हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढण्यासाठी आग्रही राहतील अशी चर्चा होताना दिसून येते. विठ्ठल परिवारातील नेते भगीरथ भालके, गणेश पाटील, युवराज पाटील आणि कल्याणराव काळे एकत्र येत आघाडी करून जिल्हा परिषद नगरपालिका निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यास पंढरपूर तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढण्याची शक्यता मात्र संपुष्टात येणार आहे.